माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्या पक्षाने म्हटलं तर मी उभा राहायला तयार आहे. अभय छाजेड असतील, बाळासाहेब शिवरकर असतील, पण सगळ्यांना ह्याच्यामध्ये ते उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. आमच्या अध्यक्षांनी जरी बोर्ड लावला तर त्यांचा तो अधिकार आहे, ते त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. पक्ष मग विचार करेल, निर्णय घेईल आणि त्याच्यामध्ये जर मी पक्षाने मला उमेदवारी तर मी निवडणूक लढवणारच आहे.
देण्यात आली आहे सातारा लोकसभेची, तुम्ही इच्छुक आहात का पुण्यातून? कारण की पुण्यात तुमच्या शहर अध्यक्षांचे फ्लेक्स लागलेत.
आजपासून अर्ज इच्छुकांचे मागवले तर पुणे.
लोकशाहीमध्ये कोणी उभं राहायचं हे त्याचा अधिकार आहे. काँग्रेस पक्षातले जेवढी लोक आहेत ते तिकीट उमेदवारी मागणार आहेत. मग मोहनदादा जोशी असतील, गोपाल तिवारी असतील, अरविंद शिंदे असतील, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्या पक्षाने म्हटलं तर मी उभा राहायला तयार आहे. अभय छाजेड असतील, बाळासाहेब शिवरकर असतील, पण सगळ्यांना ह्याच्यामध्ये ते उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. आमच्या अध्यक्षांनी जरी बोर्ड लावला तर त्यांचा तो अधिकार आहे, ते त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. पक्ष मग विचार करेल, निर्णय घेईल आणि त्याच्यामध्ये जर मी पक्षाने मला उमेदवारी तर मी निवडणूक लढवणारच आहे. चर्चा करतो आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, नेत्यांशी चर्चा करतो आणि उद्या तुम्हाला मी सांगतो की भरणार आहे का नाही.
साताऱ्याची जिम्मेदारी तुमच्याकडे दिली आहे. थेट जे आव्हान असणार आहे, छत्रपती उदयनराजे भोसलेंचं आव्हान असणार आहे. साताऱ्यात काँग्रेसची पारंपरिक सीट कधी राहिली नाही. कसं तुम्ही आव्हान पेलणार आहात, कसं टॅकल करणार आहात हा साताऱ्याचा प्रवास?
लोकशाहीमध्ये जनतेत जाऊन काँग्रेसचे विचार लोकांपर्यंत रुजवणार. सातारा जिल्ह्यामध्ये कुणी किती मोठं असेल तर लोकशाहीमध्ये हा मतदार राजा ठरवणार आहे. पूर्वी मी नेहमी म्हणतो की पूर्वी राजाचा मुलगा राजा होत होता, आज लोकशाहीच्या मतदान पेटीतनं राजा निर्माण होतो. त्यामुळे कुणी स्वतःला मोठं न समजता लोकशाहीच्या दरबारात संविधानामध्ये दिलेले अधिकार, मतदार राजाला दिलेले अधिकार, मतदार राजा हा राजा ठरवत असतो. त्या पेटीतनं जन्मणार आहे.
प्रश्न असा आहे की उदयनराजे भाजपत नाराज आहेत, तुम्ही तिथे गेल्यावर त्यांना काँग्रेसमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार का? कारण ते नाराज आहेत, त्यांना तिकीट फायनल होईल का नाही पुढची गोष्ट, पण तुम्ही प्रयत्न करणार का काँग्रेस?
मी छोटा कार्यकर्ता, हे पक्षाची लोक याचा निर्णय घेतील. मी फक्त पक्षाने दिलेली जबाबदारी लोकांमध्ये जाऊन पोहोचणार, लोकांचं म्हणणं ऐकणार, पक्षापर्यंत पोहोचवणार. ज्या काय अडचणी असतील लोकशाहीमध्ये लोकांना अडचणी असतील त्यांच्यासाठी रस्त्यावरून काम करणार. आज आमची सत्ता नाही, आज या सत्तेमध्ये शेतकऱ्यांची गळचेपी होते, बेरोजगारांची गळचेपी होते आणि याच्यामध्ये सातत्याने एक कार्यकर्ता म्हणून, काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षासाठी जे जे काम करावं लागेल तिथल्या संबंधित पक्षाचे कार्यकर्ते असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, त्यांची चर्चा करून जे काही लोकांच्या हिताचं काम जेवढं करता येईल तेवढं तिथं जाऊन करणार आहे. भविष्याचा निर्णय पक्ष पार्टी त्या लेवलला घेतील. एक कार्यकर्ता म्हणून जे काय पक्षाला योगदान देता येईल तेवढं काम मी करेन.
मुंबई उच्च न्यायालयाच्या.
काँग्रेसची अंतर्गत गटबाजी जी पुण्यातली आहे ती चव्हाट्यावर अनेक वेळा दिसलेली आहे. ती आंदोलन असेल किंवा इतर भूमिका जेव्हा काँग्रेसचे नेते घेतात, नाना पटोले यांनी तुमची आणि शहराध्यक्षांची गळाभेट घालून दिली अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे अंतर्गत वाद मिटलेत असं म्हणायचं?
नाही, वाद चर्चा हे कुटुंब आहे आणि कुटुंबात बी आपल्या चर्चा, भांडणं, वाद असतात.
पण ज्यावेळेला लढायचं म्हणलं तर एकत्र लढणार. आणि काँग्रेस हा विशाल पक्ष आहे, हे थोड्या मग असे पण ते निवडणुकीच्या काळामध्ये सगळे एकत्र निवडणूक लढवताना दिसतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.